अ, शरद पवार साहेबांच्या सभेनंतर कसं काय वातावरण वाटतं तुम्हाला?
आजचं जे सभेचं प्रतिसाद जे दिसतंय आपल्याला आपल्याला सगळ्या सर्वांना ते सभेचं पाहिल्यानंतर पवार बाप्पू चाळीस ते पन्नास हजार मताने बाप्पू निवडून येतील.
अ, पवार साहेबांच्या सभेनंतर मतदारसंघात फरक पडेल असं वाटतंय?
संपूर्ण आपला शिरूर आणि हवेली तालुका हे पवार साहेबला मानणारा तालुका आहे. शंभर टक्के पूर्ण फरक पडत.
आणि किती मताधिक्य मिळेल बापूंना?
चाळीस ते पन्नास हजार चाळीस ते पन्नास हजार मतांनी बाप्पू निवडून येतील.
अ, नगरसेवक काय सांगतात? पवार साहेबांच्या सभेनंतर वातावरणात काय फरक जाणवतो तुम्हाला?
पत्रकार साहेब आपल्या सर्वांना माहिती आहे अख्ख्या देशाला माहिती आहे पवार साहेबांनी अख्खं आयुष्य आपलं ह्या जनतेच्या सेवेसाठी घातलेलं आहे. आज आपण बघताना पवार साहेबांची एक एक वाजता सभा होती. पण पवार साहेब मला वाटतं साडेतीन चार वाजता या ठिकाणी आले तरी लोक अजिबात चुळबुळ केली नाही अजिबात पवार साहेबांची वाट बघत होते. आज आपल्या ह्या वातावरण आपल्याला दिसतंय की आज पवार साहेबांची इतकी जोरात सभा झाली तर नक्कीच जसं आमच्या मुजीबाईने सांगितलं पस्तीस ते पन्नास हजारच्या लीडने अशोक बापू या ठिकाणी निवडून येतील.